तुम्हाला माहिती आहे का की देहू इथलं गाथा मंदिर कशा प्रकारे पुराणाचा आधार घेऊन बनवण्यात आले ते, आणि त्याबरोबरच इथे दोन शिळा मंदिर का आहेत ते? तर पहिल्यांदा पाहूयात गाथा मंदिराबद्दल. तुकोबांच्या उच्च अभंगांचं मंदिरही तेवढंच उच्च असावं आणि म्हणून गाथा मंदिराची उंची 125 फूट इतकी असून मंदिराला 33 कळस आहेत, जे 33 कोटी देवतांचं प्रतीक असून सभामंडपाचे 18 खांब 18 पुराणाला समर्पित आहेत. त्याबरोबरच 4 वेदासाठी 4 अष्टकोन असून 5व्या अष्टकोनात अभंगाचे निर्माते तुकाराम महाराज यांची भव्य मूर्ती आहे. तुकोबांच्या गाथा इंद्रायणीच्या डोहात बुडवल्यानंतर ते ज्या शिळेवर 13 दिवस बसून राहिले त्या शिळेचं मंदिर गाथा मंदिराच्या मागे इंद्रायणी काठी आहे. मात्र हे ठिकाण मुख्य मंदिरापासून दूर असल्याने भाविकांच्या सोयीसाठी या शिळेचाच काही भाग मुख्य मंदिरात नेऊन तिथे या शिळेचं दुसरं मंदिर बनवण्यात आलंय. ही माहिती जर आवडली असेल तर अधिक माहितीसाठी लिंकवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर.